समजा तुम्ही मोबाईल हातामध्ये घेतला आहे आणि तुम्हाला दिसलं 9 वाजून 9 मिनटं झालेत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला बिल आलं, त्या बिलावरती तुम्हाला आकडा दिसला 999. त्याच्यानंतरसुद्धा तुम्ही बाहेर गेलात आणि एखाद्या गाडीवरची नंबर प्लेटकडे तुमचं लक्ष गेलं, तिथेसुद्धा दिसलं तुम्हाला 999. तर हा एक योगायोग आहे का? तर नाही, हा योगायोग नाही आहे. तर Universe तुम्हाला सांगतंय, संकेत देते की तुमच्या मनात जी इच्छा आहे ती आता पूर्ण होणार आहे. म्हणजेच तुमची मॅनिफेस्टेशन पॉवर वाढते आणि तुमच्या सगळ्या इच्छा आता पूर्ण होणार आहेत. तर त्याच्यासाठीच खास दिवससुद्धा आलेला आहे, तो म्हणजे 9 सप्टेंबर. 9 सप्टेंबरला जर तुम्ही एखादी विश मागितली किंवा जे मी ह्या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे ते जर तुम्ही केले तर तुमच्या इच्छा 100% पूर्ण होणार. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते खूप सोपे आहेत, पण त्याच्यासाठी एक मॅनिफेस्टेशन टेक्निक आहे, एक ट्रिक आहे. तर तुम्ही हे उपाय नक्की लक्ष देऊन ऐका आणि नक्की करा. हे उपाय तुम्हाला करायचे आहेत 9 तारखेला, 9 सप्टेंबरला, कारण या दिवशी बनत आहे 999, 999चा योग. तर 9चा योग कसा बनत आहे, तर 9 तारीख आहे, 9वा महिना आहे आणि 2025ची जर बेरीज केली तर 9 येत आहे. त्याच्यासोबतच जर 999ची बेरीज केली आणि त्याची पुन्हा बेरीज केली तर 9च येत आहे. असा हा योग बनत आहे 9चा. आणि 9 हा मंगळाचाच नंबर आहे, तर आणि त्या दिवशी मंगळवार आहे. तशी तर एनर्जी खूप हाय होत आहे, पण आपल्याला निगेटिव्ह विचार करायचा नाही, आपल्याला त्या एनर्जीचा पॉझिटिव्हली आपल्या आयुष्यामध्ये वापर करून घ्यायचा आहे आणि आपली इच्छा मॅनिफेस्ट करून घ्यायची आहे. पहिल्या उपायामध्ये लागणार आहे आपल्याला एक लिंबू. लिंबाला डाग वगैरे पडलेले नसावेत, लिंबू फ्रेश असावं. फ्रेश म्हणजे फ्रीजमधलं वापरू नका, तुम्ही बाजारातून घेऊन या एक लिंबू. आणि त्या लिंबावरती तुम्हाला लाल पेनाने 999 असं लिहायचं आहे, 3 वेळा 9 लिहायचं आहे. त्याच्यानंतर ते लिंबू हातामध्ये पकडा. हातामध्ये पकडूनच त्या लिंबाच्या समोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुमच्या कोणत्याही 3 इच्छा मनामध्ये ठेवा आणि 9 वेळा माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे, किंवा तुमच्या भाषेमध्ये इंग्लिशमध्ये बोला की 999 my wish is fulfil किंवा 999 माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे असं प्रेझेंट टेन्समध्ये बोलायचं आहे. ते बोलून झाल्यानंतर तुम्हाला ते लिंबू जिथे ठेवलेलं आहे तिथेच ठेवायचं आहे. तो दिवा विझल्यानंतर सुद्धा ते लिंबू तिथेच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते लिंबू एखाद्या झाडाखाली फेकून यायचं आहे किंवा मातीमध्ये एखाद्या झाडाच्या मातीमध्ये सुद्धा दाबू शकता किंवा पाण्यामध्ये सोडून देऊ शकता. तर हा होता आपला पहिला उपाय. 9 तारखेला करताय म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होणारच असंच आपल्याला समजून चालायचं आहे, असा विश्वास ठेवून चालायचं आहे. आता आपण वळूया दुसऱ्या उपायाकडे.
दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे, पिवळा किंवा व्हाईट कलरचा घ्यायचा आहे. त्याच्यावरती लाईन नसाव्या, जर नसेलच तर लास्ट ऑप्शनमध्ये तुम्ही लाईनवालासुद्धा पेपर घेऊ शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, त्या पेपराच्या पहिल्या वरच्या बाजूला म्हणजे पहिल्या सुरुवातीला तुम्हाला मध्ये 999 असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला दोन्ही साईडला ह्या साईडला 999 आणि दुसऱ्या साईडला 999, म्हणजे ते 3 वेळा झालं, एक ट्रँगल तयार होतो त्या 999चा. आता त्या ट्रँगलमध्ये तुम्हाला तुमच्या कोणत्याही 3 इच्छा लिहायच्या आहेत. 3 इच्छा लिहिल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला तुमची बर्थ डेट लिहायची आहे आणि तुमचं नाव लिहायचं आहे. 3 इच्छा तुम्हाला प्रेझेंट टेन्समध्ये लिहायच्या आहेत. जसं की माझं स्वतःचं घर झालेलं आहे 2026च्या 26मध्ये किंवा जून 2026मध्ये मला चांगला जॉब मिळालेला आहे 2 डिसेंबर 2025मध्ये. अशा तुमच्या इच्छा 3 लिहायच्या आहेत, प्रेझेंट टेन्समध्ये झालेल्या आहेत अशा. आता तो कागद तुम्हाला फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड केल्यानंतर तो दोन्ही हातामध्ये पकडून तुम्हाला बोलायचं आहे की 999 my wish is fulfilled किंवा 999 माझी ह्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हा कागद संध्याकाळी झोपताना आपल्या उशीखाली ठेवून झोपायचा आहे. टायमिंग ह्या दोन्ही उपायांना तुम्हाला सकाळी 9:09 किंवा संध्याकाळी 9:09 हे दोन्ही उपाय तुम्हाला याच वेळेत करायचे आहेत. जर नाही जमलं तर तुम्ही कधीही करू शकता, दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्यानंतर हा फोल्ड केलेला पेपर जो तुम्ही उशाखाली ठेवून झोपणार आहात तर तो तुम्हाला 9 दिवस उशाखाली ठेवून झोपायचा आहे आणि रोज दिवसातून एकदा 9:09 हातामध्ये घेऊन उघडून बघायचा नाही आहे किंवा काही नाही, फक्त हातामध्ये पकडून 9 वेळा तुम्हाला 999 माझी ही विश फुलफिल झालेली आहे, माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे असं बोलायचं आहे. 9 दिवस झाल्यानंतर तुम्हाला हा कागद जाळायचा आहे. एक कापूर घ्यायचा, भीमसेनी कापूर घ्यायचा आणि तो कागद जाळून त्याची राख आहे ती ब्रह्मांडामध्ये फूक मारायची आहे. आपण आपली इच्छा जाळतोय असा विचार अजिबात मनामध्ये आणू नये, कारण जेव्हा आपण जी राख असते ती ब्रह्मांडामध्ये फूक मारतो तेव्हा आपली इच्छा आपण ब्रह्मांडामध्ये सरेंडर केलेली असते किंवा आपण देवाला ते समर्पित केलेलं असतं. त्यामुळे असा अजिबात विचार करायचा नाही की आपण आपली इच्छा जाळतोय. तर हे जे मी तुम्हाला 2 उपाय सांगितले ते तुम्ही नक्की करून बघा. या उपायांमध्ये कोणतंही बंधन नाही आहे की पिरियडमध्ये करायचा नाही किंवा असं बाहेर गेल्यानंतरसुद्धा तुम्ही कुठेही हा उपाय कधीही करू शकता. जर तुमच्या फॅमिलीमध्ये 3 जण आहेत, तुम्ही तुमच्या पतीसाठी करायचे, मुलासाठी करायचे आहे, तर 3 पेपर तुम्ही बनवू शकता आणि तिन्ही पेपर एकानेच हातामध्ये होल्ड करून पकडून तुम्ही 9 वेळा एकदाच ते बोलू शकता, 999 माझी ही विश फुलफिल झालेली आहे किंवा 999 माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे.
हे उपाय नक्की करून बघा, कारण हा दिवस पुन्हा येणार नाही हे तुम्हालासुद्धा माहिती आहे, कारण हा योग खूप वर्षांनी बनलेला आहे 999. आणि हा उपाय मी तर सांगेन नक्की करून बघा, नक्की आपल्या इच्छा पूर्ण होतील. 999मधला पहिला 9 सांगत असतो की 9 सांगत असते की रिलीजिंग the past, म्हणजे तुमचे पास्ट कर्मा जे असतात ते तुम्हाला विसरून जायचे आहेत किंवा तुमचे ते रिलीज होत आलेले आहेत. दुसरा 9 सांगतं की तुमचे कार्मिक डेप्स, म्हणजे कार्मिक जे तुमचे मागच्या जन्मीचं या जन्मीचं जे काही कर्म असतं ते कट होत आलेलं असतं किंवा ते कट झालेलं आहे, असा त्याचा अर्थ आहे आणि ते तुम्हाला पुढे नवीन सुरुवात होणार आहे. आणि तिसऱ्या 9चा अर्थ आहे की मॅनिफेस्टेशन पॉवर तुमची वाढत आहे आणि पॉवर वाढते म्हणजेच तुम्ही आता नवीन गोष्टी मॅनिफेस्ट करायला तयार आहात. आणि ह्या 999 सोबत तुम्ही जर आपली इच्छा व्यक्त केली, इच्छा आपले जे उपाय आहेत ते केले, तर तुमची इच्छा त्या टार्गेटवरती बरोबर पोचणार आहे किंवा ती इच्छा 100% पूर्ण होणार आहे. आणि म्हणूनच जेव्हा तुम्हाला 999 999 दिसत असतं किंवा 99 दिसत असतं तर समजून जा की तुमच्या आयुष्यातला आता नवीन भाग चालू होणार आहे किंवा तुमची आयुष्याची नवी सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करा. अजून एक काम तुम्ही करू शकता, एक बोनस टिप्स तुम्हाला देते, ती म्हणजे याच दिवशी तुम्हाला 999 एका लाल पेनाने व्हाईट कागदावरती लिहून तुमच्या मोबाईलच्या पाठीमागे तुम्ही ठेवू शकता. जो एका मनामध्ये एक इच्छा धरून ते 999 असं लिहून तुमच्या मोबाईलच्या पाठीमागे तुम्ही ठेवू शकता. आणि 9 दिवस तुम्हाला जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला ते मोबाईलच्या पाठीमागे ठेवायचं आहे. हे सुद्धा तुम्ही करू शकता. एक छोटासा प्रयोग करून बघा, करून बघा म्हणण्यापेक्षा विश्वास ठेवून करा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर तुमची 100% इच्छा पूर्ण होणार आहे, म्हणूनच तुमच्यासमोर हा व्हिडिओ आलेला आहे. तर नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणा. पुन्हा भेटूया अशा छोट्या छोट्या उपायांसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Shri Swami Samarth.